शेरशाह डोंगरी, राज्याध्यक्ष, अखिल Maharashtra शैक्षणिक कला शिक्षक संघ. या संघाचं राज्यस्तरीय अधिवेशन पंढरपूर या ठिकाणी आठ व नऊ फेब्रुवारी हे दोन दिवस आयोजित करण्यात आलेलं आहे. या अधिवेशनासाठी राज्यातील पाचशेहून अधिक कला शिक्षक उपस्थित राहतील ही अपेक्षा आहे. त्याचप्रमाणे हे अधि या अधिवेशनाचे उद्घाटन आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा पंचायत राजमंत्री आणि Solapur जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमारजी गोरे यांच्या हस्ते होईल. तसेच आपल्या जिल्ह्याचे खासदार माननीय प्रणितीताई शिंदे, त्याचप्रमाणे स्थानिक आमदार हे सर्व उपस्थित राहण्याची शक्यता आहे. पंढरपूर पंढरपूरमध्ये वैकुंठवासी दिगंबर बुवा महाराज वारकरी संप्रदाय बा Solapur बायपास रोड या ठिकाणी होणार आहे. अधिवेशनामध्ये विविध प्रात्यक्षिके होणार आहेत कलाविषयाची. त्याचप्रमाणे कला शिक्षकांच्या ज्या मागण्या आहेत, जसं की कला शिक्षक हा पवित्र पोर्टलद्वारे भरण्यात यावा, त्याचप्रमाणे कलेचे विषय हे प्रत्येक शाळेमध्ये राबवण्यात यावेत, ग्रेड परीक्षेचे काही प्रश्न असतील तेही व्यवस्थितरित्या राबवण्यात यावेत, अशा काही गोष्टींचे मागण्या आपल्या या अधिवेशनामध्ये असणार आहेत.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.